नमस्कार रसिक मित्र हो, Preranankur Rocks या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातल्या नामवंत व्यक्तींना भेटणार आहोत. आज आपण अशा व्यक्तीची भेट घेणार आहोत ज्यांनी सलग 3 वर्ष मुक्काम पोस्ट कविता नावाचा एक आगळीक कार्यक्रम चालवला आहे. नमस्कार संजय शिंदे.
नमस्कार.
मुक्काम पोस्ट कविता ही संकल्पना सुचली कशी?
एकतर माझ्या कॉलेज जीवनापासून मी कवितेच्या संपर्कात आहे. मला कविता आवडते मनापासून. मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कविता वाचतो, स्वतःही कविता लिहितो आणि कवितेच्या या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना मला काही गोष्टी जाणवत होत्या. म्हणजे एकतर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जाणवली की कवितेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे गटतट निर्माण झाले होते. म्हणजे नव्या पिढीमध्ये कविता लिहिणाऱ्या कवींचा एक गट निर्माण झाला होता, जुन्या पिढीमध्ये कविता लिहिणाऱ्या कवींचा एक गट निर्माण झाला होता, पुन्हा कवितेमध्ये सुद्धा वृत्तबद्ध कविता लिहिणारे कवी, त्यानंतर मुक्तछंदामध्ये कविता लिहिणारे कवी, गझल लिहिणारे कवी, असे कवितेवर प्रेम करणारी सारखी मंडळी, पण प्रत्येकजण आपापल्या प्रकारची कविता जपण्याचा आणि जोपासण्याचा प्रयत्न करत होता. आणि हे सगळं पाहताना मला जाणवलं की या कवितेच्या सगळ्या प्रवाहांना कुठल्या तरी एका मंचावरती आपण आणलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मला मुक्काम पोस्ट कविता ही संकल्पना सुचली. ती सुरू करताना माझ्या मनात असाही एक विचार होता तेव्हा की म्हणजे आपण आताही पाहतो की मराठी सिनेमांना खूप चांगला प्रतिसाद येतोय, मराठी नाटकांना खूप चांगला प्रतिसाद येतोय, पण त्या मानाने जिथे कुठे मी मराठी कवितेचे कार्यक्रम पाहायचो तेव्हा तिथे मला म्हणजे कधी कधी तर असं चित्र होतं की कविता म्हणणाऱ्या कवींची संख्या जास्त आणि ऐकणाऱ्या रसिकांची संख्या कमी, असं विदारक चित्र होतं. तर मला कवितेवर प्रेम करणारा एक प्रामाणिक रसिक म्हणून मला असं वाटत होतं की हे चित्र कुठेतरी बदललं पाहिजे. आणि मग मी माझ्या काही मित्रांना सोबत घेतलं आणि आम्ही अष्टगंध कला संस्था नावाची एक संस्था स्थापन केली आणि त्यामार्फत आम्ही मुक्काम पोस्ट कविता नावाचा हा कार्यक्रम सुरू केला. मग त्यामध्ये मी खूप वेगवेगळ्या संकल्पना काही राबवल्या आणि गेले 2-3 वर्ष तुम्ही पाहताय की रसिकांकडून खूप चांगला प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळतोय.
पण या निमित्ताने एक गोष्ट पाहायला भेटली की तुम्ही पहिल्यांदा नेपथ्य आणि प्रकाश योजना यामध्ये समाविष्ट केल्या, ते का?
जसं सिनेमा एक खूप चांगल्या माध्यमातून 70 mm पडद्यावरती साकार होतो. एखादं नाटक जेव्हा आपण नाट्यगृहामध्ये जाऊन पाहतो तेव्हा आपण पाहतो की एक प्रकाश योजना असते, नेपथ्य असतं, खूप चांगल्या प्रकारे जाहिरात कवितेची केली जाते, नाटकाची केली जाते. पण कवितेच्या बाबतीत असं होतं ना की कवी संमेलन म्हटलं की कुठेतरी एक साधंसं टेबल ठेवलेलं आहे, त्यावर पाण्याचा एक तांब्या ठेवलेला आहे, कुठेही कसली सजावट नाही, एक साधासा बोर्ड लावलेला आहे आणि कवी कविता म्हणतात आणि रसिक ते ऐकतात. मला मुक्काम पोस्ट कविता सुरू करताना माझ्या मनामध्ये ही गोष्ट पक्की होती की जेव्हा लोक हा कार्यक्रम ऐकायला येतील तेव्हा ती कविता त्या कार्यक्रमामध्ये कविता ऐकणाऱ्या रसिकांना तो कार्यक्रम पाहण्याचा आणि त्या कविता ऐकण्याचा प्रचंड मनमुराद आनंद मिळाला पाहिजे आणि जे कवी ती कविता सादर करणार आहेत त्या कवींना सुद्धा कविता सादरीकरणाचा आनंद मिळाला पाहिजे. म्हणून आपण पहिल्यांदा मुक्काम पोस्ट कवितेच्या संकल्पनेच्या माध्यमातून एकतर आपण जे सुरुवातीचे खूप सारे प्रयोग केले ते नाट्यगृहामध्ये केले, जेणेकरून लोकांना छान रसिकांना 2 तास त्या AC सभागृहामध्ये बसून व्यवस्थितपणे त्यांना स्पष्टपणे कविता ऐकू यायला पाहिजेत आणि कवींना पण खूप चांगल्या प्रकारे एक छोटीशी प्रकाश योजना असेल, एक छोटंसं नेपथ्य असेल, जे आपल्या मुक्काम पोस्टचं तुम्हाला माहिती आहे की सायकल आहे, एक पोस्टाची पेटी आहे आणि उजवीकडे आपण एक इजल ठेवतो, त्यावर एक कॅनव्हास असतो, त्याच्यावर एक पेंटिंग असतं. खूप चांगल्या वातावरणामध्ये कविता तितकीच दर्जेदार पद्धतीने रसिकांपर्यंत जावी या हेतूने मी नेपथ्य आणि प्रकाश योजनेचा प्रयोग केला.
थोडक्यात दृष्टी सौंदर्याला तुम्ही जास्त महत्त्व दिलंय.
दृष्टी सौंदर्याला. हो.
मुक्काम पोस्ट कवितामध्ये कवींची निवड कशी होते साधारणतः? म्हणजे एखाद्या कार्यक्रमाची एक जडणघडण असते, ती कशी ठरवली तुम्ही?
कवींची निवड म्हणजे कशी, एकतर आपण सध्या मुक्काम पोस्ट कवितेमध्ये पहिल्यापासूनच आपण हा क्रायटेरिया ठेवला आहे की नवी पिढी आणि जुनी पिढी या दोहोंचा संगम साधणारा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे अगोदर आपण 12 कवी घ्यायचो, पण त्यानंतर पुन्हा थोडा बदल करून आपण आता 8 कवी घेतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये. त्यामध्ये आपण असं करतो की 4 नव्या पिढीतले कवी आणि 4 जुन्या पिढीतले कवी. त्याचा हेतू असा आहे की नव्या पिढीतल्या कवींनी जुन्या पिढीची कविता ऐकली पाहिजे, जुन्या पिढीतल्या कवींना कळलं पाहिजे की नवी पिढी पण किती दमदार लेखन करते आहे, हा त्यामध्ये हेतू आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा आपण असं करतो की त्यामध्ये गझलला आपण व्यासपीठ देतो. गझल ही महत्त्वाची सध्या मराठीमध्ये खूप मोठ्या क्षमतेने लिहिली जाते, मुक्तछंद प्रकारची कविता आहे. किंवा काही कवी आहेत की जे थोडे विद्रोही स्वरूपाची कविता लिहितात, काही कवी असे आहेत की ग्रामीण स्वरूपाची कविता लिहितात, काही कवी शहरी स्वरूपाची कविता लिहितात, त्यामध्ये कवयित्रींचा पण समावेश आहे. तर याच्यामध्ये माझा प्रयत्न असा असतो की एकाच मंचावरती एकाच कार्यक्रमामध्ये रसिकांना विविध प्रकारची कविता ऐकण्याचा आनंद मिळायला पाहिजे. म्हणजे अगदी आपण वर्जेश सोलंकीला पण आपण या कार्यक्रमामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे कवी आपण रसिकांसमोर आणले की मला माझा प्रामाणिकपणे हा हेतू होता याच्यामागे की येणाऱ्या रसिकाला, आता मुळात कवितेचा रसिक तोच असतो जो कविता लिहितो, म्हणजे लिहिणारा कवी हाच कवितेंच्या कार्यक्रमाचा मुख्य रसिक आहे.
बरोबर.
त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक नवोदित कवीलाही असं वाटलं पाहिजे की मी जे काही कवितेमध्ये लिहितोय, मी जे काही गझलेमध्ये लिहितोय ते कविताच आहे, ती कविताच आहे, हे त्याच्या मनामध्ये निर्माण व्हावं आणि त्याच्या मनामध्ये हा आत्मविश्वास निर्माण व्हावा की माझी सुद्धा कविता मी खूप चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत एक्सप्रेस करू शकतो. त्याच्याही कवितेच्या काव्यलेखनाचा प्रवास सुरळीत व्हावा, विकसित व्हावा या हेतूने आपण आणि विविध कवींना मी वाचतो, फेसबुकवरती वाचतो, विविध कार्यक्रमांमध्ये पाहतो, वर्तमानपत्रांमध्ये पाहतो, विविध कार्यक्रमांना मी स्वतः जातो. त्यामुळे मला खूप कार्यक्रमांना गेल्यानंतर खूप वेगवेगळ्या प्रकारचे कवी ऐकायला मिळतात. त्या कवितांची आणि त्या कवींची मी नोंद घेतो आणि नंतर स्वतः वैयक्तिक संपर्क साधून त्यांना या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेतो.
फारशी माहिती नसलेल्या तरुण पिढीला ह्या विविध प्रकारच्या कवितांची माहिती, म्हणजे ही ह्या प्रकारची या तो प्रकारातली कविता आहे हे त्यांना समजतं का?
नाही, मुळात या कार्यक्रमाचा हेतूच हा आहे ना आपला, की मागच्या पिढीला आपल्याला माहिती आहे त्यांचा कवितेशी खूप चांगला संपर्क होता.
बरोबर.
याची 2-3 कारणं म्हणजे तेव्हा आता मीडिया जेव्हा जितक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे तेवढा मीडिया तेव्हा वाढलेला नव्हता.
हं, हं.
म्हणजे आता प्रत्येक तरुणाच्या हातामध्ये मोबाईल आहे, मोबाईलमध्ये फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, या विविध माध्यमातून त्यांच्याकडे खूप इतर सगळ्या गोष्टी पोचतात.
बरोबर.
म्हणजे फिल्म्स असतील, शॉर्ट फिल्म्स असतील, त्या मानाने नवी पिढी कवितेच्या संपर्कात कमी. आपल्या आधीच्या पिढीमध्ये कसं होतं, मनोरंजनाचं मुख्य माध्यम वाचन आणि पुस्तक हे होतं, त्यामुळे ती पिढी खूप चांगल्या प्रकारे कवितेशी संपर्कामध्ये होती. पण नव्या पिढीमध्ये ही संख्या थोडीशी कमी आहे. आपल्या कार्यक्रमाचा हेतू हाच आहे की नव्या पिढीने, म्हणजे आपण म्हणतो ना की माणसाच्या मूलभूत गरजा काय आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण. पण मला स्वतःला असं वाटतं की या तर आपल्या मूलभूत गरजा आहेतच, पण त्याबरोबरच प्रत्येक व्यक्तीला ना एक कसलं तरी जगण्यासाठी एक वेड हवं असतं, एक कसला तरी छंद हवा असतो. मग कुणाचा तो छंद सिनेमा असेल, कुणाचं नाटक असेल, तर मला वाटतं की कविता हा पण एक जगण्याचा खूप सुंदर वेड आहे, ज्या माध्यमातून आपल्याला जगण्याकडे पाहण्याची एक दृष्टी मिळते. एक अवीट असा आनंद आहे कोणत्याही कलेमध्ये, म्हणजे जसं चित्रकलेमध्ये आहे, नाट्यकलेमध्ये आहे, शिल्पकले, तसं काव्यकलेमध्ये सुद्धा आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर मला वाटतं नवी पिढी या कलेशी जोडली गेली पाहिजे. आणि शब्दांचं सामर्थ्य निश्चितपणे, म्हणजे सिनेमा असेल किंवा नाटक असेल तरीसुद्धा त्याच्या मुळाशी त्या सिनेमा किंवा नाटकाचा दर्जा हा मुळात त्याच्या संहितेवर अवलंबून असतो आणि संहिता ही शब्दातून निर्माण होते. त्यामुळे कविता ही आपल्याला चांगल्या शब्दांची समज देते, चांगल्या भावनांची समज देते आणि त्यामुळे नव्या पिढीपर्यंत ही कविता गेली पाहिजे. आणि आता जाते, म्हणजे असं नाही की फक्त मुक्काम पोस्ट कविताच या माध्यमात काम करते अशातला भाग नाही. मुक्काम पोस्ट कवितेनंतर सुद्धा खूप सारे कार्यक्रम आले आणि काही यूट्यूब चॅनल आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून खूप जण असा प्रयत्न करतात की नव्या पिढीपर्यंत कविता हा विषय गेला पाहिजे, चांगली कविता गेली पाहिजे आणि नवी पिढी कवितेच्या संपर्कात आली पाहिजे.
हं. बरोबर.
तर ते आता खूप चांगल्या प्रकारे होतंय असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की नद्यांना हा समुद्रापर्यंत पोहोचणं जास्त सोपं झालंय.
हो, नक्कीच नक्कीच, आता सध्या तरी.
<laughs> तुम्ही मुक्काम पोस्ट कवितांचे ना जवळपास 30 प्रयोग केले.
हो.
हे सारं करत असताना आर्थिक गणितं कशी जुळवून आणलीत?
आर्थिक गणित तर म्हणजे सगळ्यात खूप, कारण आपण असं खूप आधीपासून म्हणतो की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
बरोबर. <laughs>
त्यामुळे स्वतः मी मुक्काम पोस्ट कविता सुरू करायच्या वेळी आम्ही अष्टगंध कला संस्था सुरुवात केली तेव्हा माझे काही सभासद आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करून एक सुरुवात केली. पण शेवटी काय ना, मर्यादा आहे, माझ्या कॉन्ट्रीब्युशनला मर्यादा आहे, माझ्या सदस्यांच्या कॉन्ट्रीब्युशनला मर्यादा आहे. आणि जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हाच आम्ही याची एक रजिस्टर संस्था केली, ट्रस्ट केला नंतर, आणि सगळी मित्रमंडळी एकत्र येऊन, आणि नंतर मग ती सुरुवात केल्यानंतर लोकांनी आपलं काम पाहिलं की मुक्काम पोस्ट कविता खरंच खूप चांगल्या प्रकारे कविता लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर.
आणि त्यातून काही नवे लोक आम्ही जोडले, नवे देणगीदार त्यातून निर्माण झाले, नवे डोनर्स त्यातून निर्माण झाले, सारस्वत बँक आहे किंवा जाई काजळ आहे, ग्रेटर बँक आहे, अशा विविध माध्यमातून आम्हाला प्रायोजकांची मदत झाली, तिथून आम्हाला निधी मिळत गेला. नंतर 11व्या कार्यक्रमापासून आपण असं केलं की कार्यक्रमाला आपण एक विशिष्ट तिकीट लावलं, म्हणजे 100 रुपये तिकीट लावलं, त्यातून आपल्याला काही निधी मिळाला. आणि आता तर मुक्काम पोस्ट कविता खूप चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोचला आहे, तर खूप सगळे देणगीदार आणि प्रायोजक आपल्याला मिळतात, तिकीट पण आपण लावतो, त्या माध्यमातून आता हा प्रवास सुरू आहे आपला.
पण मला असं वाटतं की तिकीट बाडीवर म्हणजे पैसे देऊन रसिक प्रेक्षकांना खेचून आणणं तितकंसं म्हणजे सोपं आहे की त्यातही तुम्हाला काही अडथळे?
नाही, सोपं निश्चितपणे नाही, पण मी म्हणेन की कठीण आहे, अशक्य नाही.
मुळात म्हणजे मराठी रसिक प्रेक्षक काही पैसे मोजून येतो का?
हो, मग सिनेमाला जर लोक इतके पैसे खर्च करतात किंवा एखादं नाटक, आता चांगल्या नाटकाचं तिकीट 500-400च्या पेक्षा कमी नाही आहे, तिथे जर लोक पैसे खर्च करतात तर कवितेच्या कार्यक्रमाला का करत नाहीत? मला वाटतं तुम्ही जर दर्जा चांगला देणार असाल लोकांना, आणि मला वाटतं ना प्रत्येक गोष्टीचं काहीतरी मूल्य असतं. कवी एखादी कविता लिहितो, ती पण एक कला आहे, ती जेव्हा तो लोकांसमोर ठेवतो तेव्हा मला असं वाटतं ना की लोकांनी त्याचं मूल्य, किंमत म्हणत नाही मी, मूल्य म्हणतो, त्याचं मूल्य ओळखलं पाहिजे आणि त्या दृष्टीने कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे. फक्त असं आहे की आयोजकांनी पण धैर्याने थोडं ते केलं पाहिजे. ते आम्ही थोडंसं केलं, त्यामध्ये आम्ही तिकिटाचा प्रयोग केला, तो यशस्वी झाला. प्रायोजक मिळाल्यावर आम्ही काय प्रत्येक वेळी तिकीट लावतो अशातला भाग नाही, पण जिथे गरज असते तिथे तो पर्यायच नसतो, त्यामुळे ते लावावंच लागतं. तर आपण चांगला दर्जा दिला तर लोकं येतात आणि लोकांनी यावं असं मला वाटतं. मी तर आवाहन करेन लोकांना की तिकीट काढून लोकांनी कार्यक्रम ऐकायला पाहिजेत कवितांचे आणि आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यायला पाहिजे.
म्हणजे थोडक्यात असं की दर्जा हे काही गोष्टी ठरवतात, आर्थिक गणितही आणि त्या कार्यक्रमाला असणारी गर्दी पण, बरोबर.
हो हो, निश्चितपणे दर्जा महत्त्वाची गोष्ट आहे.
मग तुम्ही मुक्काम पोस्ट कविता करताना मुद्दाम असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलात का, जेणेकरून म्हणजे रसिक प्रेक्षक लवकरात लवकर आपल्याशी जुळले जातील? म्हणजे अजून काही आहे का पुढे?
कविता आता खूप मोठ्या प्रमाणावर लिहिली जाते, व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यम असल्यामुळे लोक खूप चांगल्या प्रकारे एक्सप्रेस होत आहेत, मोठ्या प्रमाणावर एक्सप्रेस होत आहेत. तर आपण आता कुठेतरी असं होतं की मग खूप मोठ्या प्रमाणावर कविता लिहिली जाते, पण कवितेकडे पाहण्याचा कवींचा दृष्टिकोन आहे ना तो कुठेतरी अजून थोडासा गंभीर व्हायला पाहिजे. खूप सिरियसली लिहिण्याची गोष्ट आहे कविता ही, सहज सुचली आणि लिहिली आणि पोस्ट केली, खूप म्हणजे खूप उथळ गोष्ट आहे. तर खूप गंभीरपणे आपण कवितेकडे पाहिलं पाहिजे असं मला वाटलं. आणि त्या माध्यमातून मग मी काही ज्येष्ठ कवी आणि अभ्यासक आहेत मराठीतले, जसे की गणेश कनाटे सर आहेत, नारायण लाळे सर आहेत, किशोर पाठक आहेत, सतीश सोळांकुरकर आहेत, योगिनी राऊळ, खूप सगळी नावं मला घेता येतील. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक दिवस <coughs> कवितेसाठी ही एक कन्सेप्ट घेऊन एक पूर्ण दिवसभराचा एक कार्यक्रम केला. त्यामध्ये कवितेच्या विविध पैलूंवर आपण अगदी मोकळ्याप्रमाणे मनमोकळ्यापणाने खूप मोठी विस्तृत चर्चा केली दिवसभर. त्यानंतर आपण दुसरा एक प्रयोग केला, म्हणजे एक मुक्काम एक कविता असा एक प्रयोग केला की कधी कधी काय होतं, एक कवी येतो तो 2-3 कविता म्हणतो, त्यातून आपल्याला तो <coughs> पूर्ण कवी कळत नाही. मग आपण प्रसाद कुलकर्णी यांच्यावर मुक्काम पोस्ट कवितेचा एक मुक्काम एक कविता असा प्रयोग केला. वैभव जोशी यांच्यावरती, यांच्या कवितांवर आपण तो प्रयोग केला, त्यांची मुलाखत, त्यांच्या कवितेचा गाण्यांचा प्रवास. प्रशांत मोरे यांना घेऊन आपण मराठीतल्या केवळ गेय कवितांचा प्रयोग, त्यामध्ये जितेंद्र लाड आणि अशी खूप सगळी मंडळी जी गाऊन कविता सादर करतात त्यांच्यावर आपण तो प्रयोग केला. तर असे वेगवेगळे प्रयोग त्या माध्यमातून आपण केले आणि लोकांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला की तोच तोचपणा आल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये लोकांनाही कंटाळा येतो आणि आपण स्वतःही, मला स्वतःला एकच काम सातत्याने करायला खूप कंटाळा येतो, त्यात काहीतरी नाविन्य असलं पाहिजे अशी माझी इच्छा असते आणि तसा माझा प्रयत्न असतो. तर मुक्काम पोस्टच्या माध्यमातून मी तो प्रयोग केला आणि अजून पण खूप वेगळ्या कन्सेप्ट आम्ही राबवतोय. अष्टगंध प्रकाशन नावाची संस्था आपण <laughs> पुन्हा याच्यातून सुरुवात केली की त्या माध्यमातून आपण गणेश नागवड्यांचा संग्रह लोकांच्या भेटीला आणला, अनवर मिर्झा असतील किंवा असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे कवी, त्यांचा परिचय आपण त्या निमित्ताने पुस्तकाच्या माध्यमातून लोकांना, आणि खूप वेगळे सारे प्रयोग इथून पुढे पण करायचे ते आपण करूया निश्चितपणे.
मुक्काम पोस्ट कविताच्या कार्यक्रमात तुम्ही स्वतःची कविता सादर नाही करत, मग तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही किंवा तुमच्या कविता त्या कार्यक्रमापासून दुर्लक्षित झालात?
हा, दुर्लक्षित झाल्या असं म्हणता येणार नाही, तो प्रश्न चांगला आहे तुमचा. पण मी जेव्हा मुक्काम पोस्ट कवितेची सुरुवात केली ना, तेव्हा मी माझ्या स्वतःशी काही गोष्टी बांधून घेतल्या होत्या की एकतर माझा हा विचार होता याच्या माध्यमातून की जेव्हा आपण हा कार्यक्रम सुरू करू, म्हणजे असे स्वतः कवीचे खूप कार्यक्रम आहेत ना असे, म्हणजे खूप जण असे कार्यक्रम करतात की त्यांच्या स्वतःच्या कविता सादर करण्याचे. पण मी म्हटलं की मला जर मराठी कविता लोकांपर्यंत पोचावी हा माझा प्रामाणिक हेतू आहे आणि तिथे पुन्हा त्या मंचावरती मी जर माझ्या कविता सादर करायला लागलो आणि एकतर हा कार्यक्रम पूर्ण लोकसहभागातून चालतो, तर अशी गोष्ट होऊ शकते की खूप साऱ्या रसिकांना आणि लोकांना असं वाटू शकतं की संजय शिंदेंनी स्वतःच्या कविता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम सुरू केला आहे. एकतर ती गोष्ट मला टाळायची होती, त्यामुळे पहिल्या प्रयोगापासून ते आतापर्यंत मी माझी कविता अगदी जाणीवपूर्वक आणि हेतुपूर्वक या कार्यक्रमापासून दूर ठेवली. अगदी क्वचित 2-3 वेळा मी माझ्या कविता, एखाद दुसरी कविता सादर केली असेल, पण माझा हेतू हा होता की मी जर एखाद्या कार्यक्रमाचं चांगलं आयोजन करत असेल आणि माझ्याकडे जर आयोजनाची चांगली कला आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की चांगली कविता लिहिणं ही एक कला आहे, चांगलं निवेदन करणं ही एक कला आहे, एखादा सिनेमा बनवणं ही एक कला आहे, एखादं चांगलं चित्र काढणं ही सुद्धा कला आहे. त्या पद्धतीने मला असं वाटतं ना की एखादा चांगला कार्यक्रम आयोजित करणं ही सुद्धा एक खूप चांगली कला आहे. तर मला वाटतं की माझ्याकडे कविता लिहिण्यापेक्षा एखाद्या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन करणं, सूत्रधार म्हणून, निवेदक म्हणून तो कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवणं ही चांगली कला जर माझ्या मते आहे आणि मला जर ती कळली आहे तर मला वाटतं मी माझी कविता थोडीशी बाजूला ठेवून ही कला माझी जास्त विकसित केली पाहिजे. आणि त्यामुळे माझं निवेदन आणि माझं एकूण या कार्यक्रमाचं आयोजन याच्यामध्ये मी स्वतः जास्त पुढाकार घेतला.
तुम्ही अजूनपर्यंत जवळपास 1500 शुभेच्छा पत्र लिहिली मराठीत, वर्तमानपत्रामध्ये लेखही लिहिले, पण तुमचा पुस्तकांशी, लेखन म्हणजे लेखनाशी वगैरे डायरेक्ट संबंध कधी आला?
हो हो हो. डायरेक्ट संबंध म्हणजे एकतर दहावी साधारण मला आठवतं आहे, तो माझा दिवस आठवतो आहे मला की दहावीला मी माझ्या पायनियर शाळा जिथे मी शिकलो आणि नंतर मी 11वी 12वीला अनुदत्त कॉलेजमध्ये होतो, की दहावीला मला आठवतं आहे की भूगोल विषयामध्ये मी शाळेमध्ये सर्वप्रथम आलो होतो.
होतं. अच्छा.
तर तेव्हा मला 125 रुपये पाकिट बक्षीस मिळालं होतं शाळेमध्ये. गोपाळ शेट्टी जे आताचे खासदार त्यांच्या हस्ते मला ते मिळालं होतं आणि ते मला आठवलं. आणि तेव्हा मी दादरला माझं येणं जाणं व्हायचं आणि तेव्हा मी आयडियलला गेल्यानंतर त्या पैशातून मी प्रवीण दवण्यांचं वय वादळ विजांचं नावाचं एक पुस्तक खरेदी केलं.
अच्छा.
ते मी वाचलं, त्याच्यानंतर मला कळलं की अरे म्हणजे पाठ्यपुस्तकात तर आपण कविता, लेख, कथा वाचतच असतो, पण याच्या पलीकडे की काही पुस्तकं असतात, कथा नावाचा काही वेगळा प्रकार असतो, कादंबरी नावाचा वेगळा, कविता संग्रह. मग तिथून मग कॉलेजला गेल्यानंतर पुन्हा मग अनुदत्त कॉलेजमध्ये नारायण सुर्वे माझे जे, ज्यांना मी असं मानतो की त्यांनी कवितेकडे खऱ्या अर्थाने मला शिक्षक म्हणून वळवलं, ते माझे गुरु, माझे शिक्षक DD Kamble sir, त्यांनी खूप आग्रहाने आमच्या शाळेमध्ये भित्तीपत्रक सुरू केलं आणि आमच्या काही विद्यार्थ्यांच्या कविता त्या भित्तीपत्रकावरती प्रकाशित झाल्या. आणि मला आनंद वाटेल सांगायला की त्याचं उद्घाटन आणि प्रकाशन आम्ही मराठीतले ज्येष्ठ कवी नारायण सुर्वे यांच्या हस्ते केलं होतं.
अच्छा.
तेव्हा नारायण सुर्वेंना आम्ही प्रत्यक्षात पाहिलं, त्यांच्या हस्ते त्या भित्तीपत्रकाचं उद्घाटन झालं आणि नंतर त्यांच्या कविता ऐकल्या त्यांच्यासमोर बसून. आणि तेव्हा मला खूप गोष्ट ही जाणवली की अरे कविता ही आपल्या मनाच्या खूप जवळ असणारी गोष्ट आहे. मग तेव्हा कॉलेज जीवनापासून मग तो कवितेशी संपर्क आला, पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे कवी मग मी वाचत गेलो. नंतर वर्तक कॉलेजला काही दिवस होतो, मग D.Ed B.Ed असताना मग एकदा का आपण त्या पुस्तकाच्या संपर्कात आलो की मग आपल्याला कळतं की ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आपण खूप हरवतो, ती गोष्ट करताना आपल्याला खूप आनंद मिळतो. आणि मग एकदा ते पुस्तकाचं व्यसन लागल्यानंतर पुन्हा मी खूप खूप म्हणजे आत्तापर्यंत अगदी त्या पुस्तकांचं व्यसन घेऊन जगतोय आणि मला ते आवडतं सर्व वाचायला, मजा येते.